नमस्कार सर्वांना, Jayshree Raj चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज बनवत आहे मी चिकन गिरवी. बघा, चिकन आणलेलं आहे, छान आहे चिकन, स्वच्छ धुतलं याला मी. चिकन मॅरिनेट करायचं आहे, त्याकरिता एक चम्मच मीठ टाकायचं, हळद टाकायची, अद्रक लसूणचं पेस्ट टाकायचं, अर्धा लिंबू आहे, अर्ध्या लिंबूचा रस टाकायचा. लिंबाचा रस टाकल्याने चिकन असं गिळगिळ होत नाही, कडक होते, छान होते. चिकनला सर्व अद्रक लसण हळद मीठ छानपैकी लावून घ्यायचं. बघा, लावणं झालेलं आहे. हे मॅरिनेट करायला अर्ध्या घंट्यासाठी ठेवायचं. चिकन गिरवी बनवण्यासाठी मी साहित्य घेतलेलं आहे. हे काळं फूल आहे, हे दोन मोठे कांदे भाजून घेतलेत, खोबरं पण भाजून घेतलेलं आहे, इथं खसखस आहे. मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्व साहित्य मी मिक्सरला बारीक करून घेते. त्यामध्ये थोडं पाणी टाकायचं, लवकर बारीक होते. मिक्सरला बारीक करून झालेलं आहे. पाणी टाकल्यामुळं छान पेस्ट झालेली आहे, बघू शकता. बघा, अर्धा घंटा झालेला आहे. चिकन मॅरिनेट करायला ठेवलं होतं. आता भाजी बनवूया. त्यासाठी मी कढई ठेवली आहे गॅसवरती. कढई गरम झालेली आहे, तेल टाकते मी. गरम झालेलं आहे, जिरं टाकायचं, मिक्सरला बारीक केलेला मसाला टाकायचा, लाल तिखट टाकायचं, थोडं मीठ टाकायचं, हळद. मसाल्याला छान भाजून घ्यायचं. मसाले छान भाजले ना भाजीला तरी पण छान येते, भाजी पण खूप छान होते. ते छान भाजण्यासाठी थोडं पाणी टाकायचं, परतून घ्यायचं चांगलं. मसाले छान एकजीव होतात पाणी टाकल्यामुळं. काळा मसाला टाकायचा. मसाल्यानं तेल सोडलेलं आहे. आता चिकन टाकायचं याच्यामध्ये. चिकनला मिक्स करून घ्यायचं मसाल्यामध्ये. झाकण ठेवायचं दहा मिनिटासाठी. दहा मिनिटं झालेली आहेत, परतून घ्यायचं चांगलं. झाकण ठेवायचं परत दहा मिनिटासाठी. दहा मिनिटं झालेली आहेत. मी चिकनमध्ये बिलकुल पाणी नाही टाकलेलं आहे, याच्या अंगचंच पाणी सुटतंय भरपूर.
बघू शकता. कोथिंबीर टाकायची, छान परतून घ्यायचं याला चिकनला. बघू शकता चिकन गिरवी झालेली आहे. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करून सांगा चिकन गिरवी कशी झालेली आहे ती.